मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आणि Sayali दोघेही गप्पा मारत असतात. तेव्हा Arjun Sayali ला म्हणतो, एक टाईम माझ्या आयुष्यात असा होता जेव्हा डॅड, पूर्णा आजी, अस्मिताई, घरातील सर्वच जण माझ्यावर खूप चिडले होते, पण तुम्ही एक एक करून सर्वांचीच समजूत घातली, तुम्ही सगळ्यांना मनवलं आणि त्यासाठी thanks शब्द हा खूप कमी पडतो. त्यावेळी Sayali आता पटकन बोलून जाते की ते आपल्या माणसांचे कुणी आभार मानतं का? आता Arjun तिच्याकडे पाहतच राहतो. मग Sayali आता विषय बदलत म्हणते, आपल्या माणसांचे कुणी आभार मानतं का कधी? त्यावेळी Arjun म्हणतो, फाईन, मग मला तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, तुम्हाला काय गिफ्ट हवं ना ते फक्त मागा तुम्ही. त्यावेळी Sayali लगेच विचारते, खरंच तुम्ही हवं ते देणार का मला? Arjun म्हणतो, हो ऑफकोर्स, का नाही देणार. मग आता Sayali च थांबते आणि म्हणते, आत्ता नको आहे मला काही गिफ्ट, पण हे गिफ्ट तुमच्याकडे उदार राहील, मी जेव्हा मागेल तेव्हा मला नक्की द्याल ना? Arjun म्हणतो, अहो असं कसं? मग आता Sayali म्हणते, द्याल ना नक्की? तो म्हणतो की हो नक्कीच देईन. तेव्हा आता ठीक आहे असं म्हणून Sayali आता झोपते. त्यावेळी Arjun देखील लाईट्स बंद करून झोपतो. त्यावेळी Sayali आता गालातल्या गालात हसत असते. तर Arjun मनातल्या मनात विचार करत असतो, मिसेस Sayali असं माझ्याकडे काय मागणार आहेत? दुसऱ्या दिवशी कल्पना आणि विमलने आता सर्व हॉलमध्ये तयारी केलेली असते. तेवढ्यातच पूर्णा आजी आता तेथे येतात आणि विचारतात, काय गं हे पाट वगैरे का मांडले आहेत? मग आता तुम्हाला थोड्या वेळात समजेलच असं आता कल्पना म्हणते, पण ती काय नक्की आहे हे सांगत नाही. त्याचवेळी आता कल्पना आवाज देते, अरे Arjun Sayali पटकन खाली या. तेव्हा प्रताप देखील आवाज देतो, Arjun अरे येतोस का पटकन खाली? मग आता Arjun Sayali रूममधून बाहेर येतात आणि विचारतात, काय झालं डॅड? वाटतं की काहीतरी झालं आहे म्हणून तो जरा घाबरतच खाली येतो आणि विचारतो, काय झालं डॅड सांग ना. मग आता थांब थोडा वेळ, तुला सगळं काही समजेल रे Arjun, असं म्हणून Arjun Sayali ला ते दोघेही पाटावर बसायला सांगतात. मग आता कल्पना म्हणते, तुमच्या दोघांचा कौतुक सोहळा आम्हाला करायचा आहे. तेव्हा अगोदर Arjun आणि Sayali ला ओवाळून कल्पना Sayali ला हळदी कुंकू लावते आणि Arjun चंही औक्षण करते. त्याचवेळी प्रताप म्हणतो, अरे Arjun डोक्यावर हात ठेव. तेव्हा Arjun हो असं म्हणून डोक्यावर हात ठेवतो. त्यानंतर कल्पना Sayali ची ओटी भरते. त्यानंतर आता प्रताप हा सोन्याचा विडा Arjun ला देतो. तेव्हा Arjun म्हणतो, हे काय आहे? मग आता पूर्णा आजी देखील ते पाहतात आणि त्यांना तर धक्काच बसतो. तेव्हा आता प्रताप म्हणतो, हा सोन्याचा विडा मला माझ्या बाबांनी दिला होता, कल्पनाला आणि मला. तेव्हापासून घराची पूर्ण जबाबदारी त्यांनी माझ्यावर आणि कल्पनावर टाकली होती. तसंच मी आता आपल्या प्रथेप्रमाणे तुला हा सोन्याचा विडा देतोय आणि तुमच्या दोघांवर ही पूर्ण घराची जबाबदारी टाकतोय. आता हे ऐकल्यानंतर दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. मात्र पूर्ण आजींना जरा वाईटच वाटतं आणि थोडा रागही येतो. त्यावेळी त्या लगेच बोलून दाखवतात की प्रताप, तुझ्या बाबांनी तुला हा सोन्याचा वेढा दिला होता, तू असा Arjun च्या हाती सोपवतो. अरे मला असं वाटतं हा तुझ्याकडेच असायला हवा. त्यावेळी आता Arjun Sayali पूर्णाजींकडे पाहतच राहतात. पूर्णाजींना काहीही झालं तरी हा निर्णय आवडत नाही. मग आता प्रताप म्हणतो, पूर्णाई हे बघ, चैतन्याच्या बाबतीत जे काही झालं, ज्या प्रकारे Arjun आणि सायलीने त्याला या संकटातून बाहेर काढलं किंवा महिपतची केस असो, त्या दोघांनी हुशारीने ज्या प्रकारे महिपतला जेलमध्ये टाकलं आणि त्याला त्याच्या चुकीची शिक्षा दिली, त्यावरून मला असं वाटतंय की हे दोघेही आपलं घर अगदी परफेक्ट सांभाळतील. तू काळजी करू नको पूर्णाजी. मग आता तरीही पूर्णाजी चिडतातच आणि म्हणतात, प्रताप मला अजिबात तुझा हा निर्णय आवडलेला नाही म्हणजे नाही, असं म्हणून त्या आता तेथून चाललेल्या असतात. तेव्हा Sayali आता पूर्णाजींना अडवत म्हणते, पूर्णाजी तुमचं बरोबर आहे, असं म्हणून ती कल्पना आणि प्रतापला समजावते की आम्ही दोघेही बाबांपेक्षा तुमच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने त्याचबरोबर मानाने खूप लहान आहोत अजून. त्यानंतर आता Sayali म्हणते, आमची योग्यतासुद्धा नाही आहे तेवढी, आम्ही वयाने खरंच लहान आहोत अजून. वेळी प्रताप आणि कल्पना हे दोघेही Sayali आणि Arjun ला समजवतात. Arjun म्हणतो, सायलीचं तसं बरोबरच आहे. तेव्हा पूर्णाजी आता रागातच तेथून जातात. नंतर कल्पना म्हणते, आम्हाला हे करणं खरंच गरजेचं वाटत होतं, कारण तुम्ही दोघे तेवढे समर्थ आहात हे सगळं करण्यासाठी, आणि तुम्ही काळजी करू नका, आम्ही लगेच रिटायर्ड होणार नाही आमच्या जबाबदारीतून, आम्ही आहोत की तुमच्याबरोबर, आमच्या तालमीमध्ये तुम्ही अगदी परफेक्ट तयार व्हाल अशी आमची आशा आहे आणि मला असं वाटतं. त्यावेळी आता Sayali Arjun कडे पाहते. मग आता त्या दोघांनाही खरं तर खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा कल्पना म्हणते, मला माहिती आहे तुम्हाला पूर्णाजींचं टेन्शन आलं आहे, पण तुम्ही काळजी करू नका, पूर्णाईंना कसं मनवायचं ना हे मी पाहते. खरं तर त्यांना हा मान तन्वीला द्यायचा होता म्हणूनच त्या थोड्या नाराज आहे, बाकी काही नाही. त्यानंतर प्रताप आता सायलीला म्हणतो, Sayali तुला एक सांगू का, जेव्हा Arjun आणि तुझं लग्न झालं होतं ना तेव्हा खरं तर मला तुझा खूप राग यायचा आणि आत्तापर्यंत पण तू हळूहळू सर्वांचं मन जिंकलंच आणि तुझा स्वभाव किती चांगला आहे, तू घरासाठी काय काय करू शकते, तुझ्यापेक्षा या घरात परफेक्ट सून कधी येऊच शकत नाही हे मग नंतर मला समजलं, कारण तू अगदी Arjun साठी आणि या घरासाठी परफेक्ट आहेस. आता सायलीचं कौतुक खूप प्रताप करत असतो, ते पाहून सायलीला देखील अगदी स्पेशल फील होतं आणि मग ती Arjun कडे पाहतच राहते. आता घराची सर्व जबाबदारी कल्पना आणि प्रताप हे दोघेही Arjun सायलीकडे देतात. तेव्हा Sayali आता Arjun ला खुणावते, त्यांचा आशीर्वाद घ्या. तेव्हा ते दोघेही आता कल्पना आणि प्रतापचा आशीर्वाद घेतात.
तेव्हा तुमच्या ह्या लेकाची आणि सुनेची दृष्ट काढा असं विमल हसतच कल्पनाला म्हणते. कल्पना म्हणते, हो काढूया की. नंतर अश्विन म्हणतो की मम्मा बरं झालं या कौतुक सोहळ्यासाठी आपली अस्मिताई इथे नव्हती, नाहीतर तिच्या एवढं पोटात दुखलं असतं ना की डॅडची अख्खी फॅक्टरी रिकामी केली असती ना औषधाची, तरी ती तिचं दुखायचं बरं झालं नसतं. ही कल्पना म्हणते, अरे काही पण काय बोलतोस असं म्हणून सर्वजण हसतात. दुसरीकडे चैतन्य आणि Sakshi रूममध्ये असतात. चैतन्य आता ज्या बॅगमध्ये पुरावे लपवलेले असतात ती बॅग घेतो आणि टेबलवर ठेवतो. मनातल्या मनात विचार करतो, Sakshi च्या विरोधाचे सर्व पुरावे Sayali वहिनीने यामध्ये ठेवले आहेत म्हटल्यावर मला आता तिच्या नकळतपणे तिच्या फाईलमध्ये पुन्हा ते ठेवले पाहिजेत, असाच तो आता विचार करत असतो. त्यानंतर आता Sakshi म्हणते, डार्लिंग मला जरा बाहेर जायचंय, मी येऊ का? मग आता चैतन्य म्हणतो, कुठे चाललीस? तेव्हा ती म्हणते, जायचंय 2-3 तासांसाठी, मला शॉपिंगला जायचंय. ती चैतन्य म्हणतो, मग येणार कधी तू? तेव्हा आता Sakshi मनातल्या मनात विचार करते की याला जर आत्ता इन्व्हाइट केलं नाही तर हा शेपटासारखा मागे मागे येईल, प्रियाबरोबर भेटण्याचा प्लॅन हा मला कॅन्सल करावा लागेल, म्हणून आता काहीतरी करायलाच हवं असा विचार ती आता करत असतानाच चैतन्य म्हणतो, शॉपिंग करायची का मग तू जा एकटी, मी नाही येत तुझ्याबरोबर. त्यावेळी आता ती म्हणते, चल ना अरे, अगदी 2-3 तासांचा प्रश्न आहे आणि मी तुझ्याच आवडीची सर्व शॉपिंग करेन. त्यावेळी चैतन्य म्हणतो, नाही तू जाऊन ये, मी डायरेक्ट तुला लंचला भेटतो, कारण तू जर शॉपिंगला गेलीस ना फक्त बोलते 2-3 तास आणि मला त्यातलं काही कळतसुद्धा नाही. आता Sakshi ला तेवढंच बरं वाटतं, ती म्हणते बरं झालं मनातल्या मनात असं म्हणून ती आता लगेच कपाटाजवळ जाते आणि Priya ला मेसेज करते, आपल्या नेहमीच्या जागेवर तू लवकरात लवकर येऊन भेट. मेसेज करून आता Sakshi चैतन्याचा निरोप घेऊन बाहेर जायला निघते. त्यावेळी चैतन्य त्या फाईलकडे पाहतच राहतो. दुसरीकडे Sayali ही रूममध्ये आलेली असते. तिने तो विडा सोन्याचा हातात घेतलेला असतो. ती म्हणते, खरं तर घरातील सर्वांनी खूप मोठी जबाबदारी आमच्यावर टाकली आहे आणि आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल जर सर्वांना समजलं तर किती त्रास होईल. सर्वांनी किती विश्वास टाकलाय आमच्यावर आणि बाबांनी तर आज मला या घरची अगदी परफेक्ट सून म्हणून सुद्धा मानले. याच गोष्टीचा Sayali ला सारखा त्रास होऊ लागतो. मग आता ती कपाटात तो विडा ठेवते आणि विचार करू लागते. दुसरीकडे चैतन्य आता लगेच दाराची कडी लावतो आणि त्या फाईलमधील सर्व गोष्टी बाहेर काढतो. म्हणतो की माझ्या Arjun ने खरं तर माझे डोळे उघडण्यासाठी किती प्रयत्न केले, अगदी सख्ख्या भावासारखा तो माझ्या पाठीमागे उभा राहिला आणि मी मात्र काय केलं की मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही असं म्हणून तो सर्व ग्रीटिंग कार्ड्सचे फोटोज काढून घेतो. त्याचबरोबर जे लॉकेट असतं त्याचाही फोटो काढतो आणि म्हणतो, कुणाल कुणाल आता आमचं एकच लक्ष असणार आहे, ज्या व्यक्तीमुळे तू आमच्यामध्ये नाही आहे त्या व्यक्तीला शिक्षा करायची, असं म्हणून तो आता Sakshi च्या ड्रॉवरमध्ये जी फाईल असते त्यामध्ये सर्व ग्रीटिंग कार्ड्स आणि ते लॉकेट ठेवतो. सगळं काही व्यवस्थित ठेवून आता चैतन्य Arjun ला मेसेज करतो, मी आत्ता तुला भेटायला येतोय, तू कुठे आहेस? दुसरीकडे Arjun तो मेसेज वाचतो आणि गालातल्या गालात हसत पुन्हा त्याला रिप्लाय देतो, मी ऑफिसमध्ये आहे, ये लवकर. इकडे चैतन्य मेसेज वाचतो आणि लगेच तिकडे Arjun कडे जायला निघतो. दुसरीकडे Sakshi Priya ची वाट पाहत असते. Priya आता लगेच तिला भेटायला येते आणि विचारते, काय गं, काय महत्त्वाचं काम होतं, बोल ना पटकन. Sakshi मनातल्या मनात विचार करते, खरं तर हे मी तुला सांगणार नव्हते, परंतु हा बॉम्ब कुणीतरी फोडायला हवा म्हणून मी सांगते. वेळी आता Priya म्हणते, अगं सांग ना, नक्की काय सांगायचंय तुला? Sakshi म्हणते की मला तुला एक महत्त्वाची गुड न्यूज द्यायची. गुड न्यूज अशी आहे की Arjun आणि Sayali चं लग्न हे फेक आहे, म्हणजेच ते खरे नवरा बायको नाही आहेत. हे ऐकल्यानंतर Priya ला खूप मोठा धक्का बसतो. तर Sakshi म्हणते, हे लग्न कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने झालेलं आहे, एकमेकांसाठीची तडजोड म्हणून. त्यावेळी Priya म्हणते, नाही, मी वेगळंच काहीतरी ऐकतीये, तरीही आता होऊच शकत नाही. त्यावेळी Sakshi म्हणते, हे खरं आहे, कारण चैतन्यने ही गुड न्यूज मला सांगितली. आता Priya ला हे ऐकताच खूप मोठा धक्का बसलेला असतो. Priya आता विचार करू लागते. तर आता दुसरीकडे Sayali ही रूममध्ये असते. कल्पना तितक्यात तेथे येते. ते या नाही. मग आता कल्पना म्हणते, हो अगं, महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याबरोबर. Sayali म्हणते, बोला ना, काय बोलायचं आहे तुम्हाला? वेळी कल्पना म्हणते, हे बघ Sayali, आता तुमच्या दोघांवर खरंच खूप मोठी जबाबदारी टाकली आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोतच, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तू पूर्ण आईने अजूनही तुला स्वीकारलेलं नाही आहे, कारण त्यांना तन्वी म्हणून या घरात सून आणायची होती. Arjun ला काहीही करून तन्वी पसंत नाही आहे. तुझ्याबरोबर Arjun चं लग्न झालं, मला काहीच वाटलं नाही, कारण तू या घरासाठी अगदी परफेक्ट सून आहे. आता पूर्णाईंचा राग निवळण्यासाठी मी तुला मागे म्हटले होते त्याबद्दल तुम्ही जरा विचार करा. त्यावेळी Sayali म्हणते, कसला विचार करू आई? मग आता जर पूर्ण आजींच्या मांडीवर एखादं पतवंड खेळलं तर त्यांचा तुझ्यावरचा राग नक्कीच कमी होईल, असं आता कल्पना म्हणते. त्यावेळी Sayali ला आता धक्काच बसतो. संशय यायला नको म्हणून ती लाजते. मग आता कल्पना हसते, म्हणते, खरं तर सांगू का Sayali, मलाही खरं तर आजी होण्याचे खूप वेध लागले आहेत. मलाही असं वाटतं Arjun आणि Sayali तुमच्या दोघांचं बाळ तुमच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून बाळ एखादं जन्माला यावं. ते बाळ जर आलं ना तर हे घर जोडून ठेवेन, मी तुला शब्द देते. Sayali आता फक्त लाजत असते, ती काहीही बोलत नाही. मग आता कल्पना म्हणते, आईसमोर असं कोणी लाजतं का? तेव्हा Sayali अजूनच लाजते. त्यानंतर कल्पना म्हणते, विचार करा, Arjun ला सुद्धा ही गोष्ट सांग. Sayali आता हो अशी म्हणते. कल्पना तेथून गेल्यानंतर तिला खूप वाईट वाटतं आणि ती एका ठिकाणी पाहतच राहते. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये लग्नासारख्या पवित्र बंधनाचं यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून ठेवले असं Priya सुभेदारांच्या घरी येऊन पूर्ण आजी आणि घरातील सर्वांना सांगत बॉम्ब फोडते. तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि Sayali च्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी आता पूर्ण आजी ह्या रागातच Sayali चा हात पकडतात आणि तिला फरफटतच देवाजवळ घेऊन जात विचारतात की देवासमोर तू शपथ घे की तुमचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे. तेव्हा Sayali आता शपथ घेते आणि देवासमोर खरं सांगते की आमचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तुझं माझ्या Arjun वर खरंच प्रेम आहे? तेव्हा Sayali हो म्हणते. मग आता Arjun तेथे आलेला असतो आणि मग तो Sayali कडे पाहतच राहतो. Sayali ने देवासमोर का होईना वरच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तेव्हा Priya चा आता जळफळाट होऊ लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.